सामना चालू झाला आहे. चालू सामन्याची ही पहिली रेड. 8 नंबरचा तामटी तांड्याचा पाहूया काय करतोय. उंच अशी लात मारली होती, लांब झरक. 2 गुणांचा दावा करतोय आणि पंच सांगतायत 2 गुण या ठिकाणी. चला चला रेड घ्या. 4 नंबरचा खेळाडू वाशिम हाडोळी या संघाचा, पाहूया काय करतोय आपल्या संघासाठी. याच्यानंतर होणारा सामना राजधानी आणि काकडदाबा. शेवटचा पुकार तुम्हाला, तुम्ही आले असते तुमचा सामना झाला असता इथं आता. ॲडव्हान्स टॅकल करायचा प्रयत्न, परंतु एक गुण
या बारकीच्या मांड्यात तरी दंड काय धरत ते
हडोळीला, एक गुण. हीच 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 हाडोळी वाशिम.
त्या 8 नंबरच्या मांड्याने एक दंड.
हा चालू सामना संपल्याच्या नंतर होणारा सामना लमानदेव संघ राजधानी वर्सेस जय बिरसा संघ काकडदाबा आणि तो सामना संपल्याच्या नंतर भीमाजी संघ राजधानी वर्सेस हरिहरनाथ संघ टाकळी. अतिशय दक्ष अशा आमच्या पंच या ठिकाणी उत्कृष्ट अशी पकड झाली आहे. पंचांची सिटी वाजल्या वाजल्या सोडून देता.
चला उठा.
पॉइंट टू तामटी तांडा. कुणाल 8 नंबरचा, पाहूया काय करतोय आपल्या संघासाठी कुणाल.
एकच जण बोला, कबड्डी खेळतोय आपण, एकच जण बोला. हा तामटी तांड्याचा खेळाडू, पाहूया काय करतो आपल्या संघासाठी. अतिशय खचाखच असं भरलेले स्टेडियम.
खसा खस
भुका लागल्या की खिचडी खाऊन यायले तर कोणी चहा पिऊन यायले, मात्र जाईन झालीत कोणी. गुणांचा दावा करतो या ठिकाणी आणि पंच सांगतात एक गुण हडुळीला द्या. कुणाल तामटी तांड्याचा बोनस घेण्याच्या प्रयत्नामध्ये आणि उत्कृष्ट अशी या ठिकाणी पकड झालेली आहे त्याची. बोनस पॉईंट द्या तिकडं, तामटी तांड्याला बोनस आणि इकडे हे पॉईंट द्या.
लारलं लारलं करायला बुवा तिथं.
हो, चालू सामना संपल्याच्या नंतर राजधानी आणि काकडधाब्यात तयार राहायचा आणि तो सामना संपल्याच्या नंतर परत राजधानी आणि हरिहरनाथ संघ टाकळी आणि तो सामना संपल्याच्या नंतर चितोबा संघ राजधानी आणि भवानी संघ शेनगाव असे एकूण अजून 3 पहिल्या साखळीतले सामने बाकी आहेत.
पंचांचा इशारा तोच अंतिम इशारा असेल. पंच सांगतायत की 2 गुण. पंचांचा इशारा 2 गुण. चल भैया, अतिशय अनुभवी आणि दक्ष असे आमचे पंच. लात मारून पॉईंट काढण्याच्या प्रयत्नामध्ये, परंतु समोरून ब्लॉक केला गेला आणि रायडर बाद झाला या ठिकाणी. दोनच्या डिफेन्स मध्ये 2 नंबरचा खेळाडू, दोनच्या डिफेन्स मध्ये 2 नंबरचा खेळाडू पाहूया काय करतोय आपल्या संघासाठी. पॉईंट घ्या आता हाडोळीला. लात मारून पॉईंट काढण्याच्या प्रयत्नामध्ये पाहूया काय करतो आपल्या संघासाठी. तामटी तांड्याचा हा खेळाडू. चालू सामन्याचं या ठिकाणी मध्यंतर झालेलं आहे. 6 नंबरचा नील पाहूया काय करतोय तामटी तांड्याचा. रायडर बाद झालेला आहे. 3 पॉईंट घ्या ते आपल्या हाडोळी संघाला. अलाउड झालेली टीम, बोनस द्या इकडं तामटी तांड्याला. एक्सचेंज केलं, चला ऑल इन झाली ना, चालू का. राजदरीच्यांना विनंती आहे की तुम्ही ग्राउंडवर या. हे सामना संपल्याच्या नंतर तुमची काळजी वाटायची मला आता सगळ्यात. 3 सामने राजदरीचे आहेत इथून पुढे. मला वाळलं नाही हायचं का नाही पोरं कळलं ना मला आता काही. असतील तर पटकन सांगायचं देऊन. तिन्ही सामन्याचे जे जे संघनायक आहेत त्यांनी इथे येऊन भेटा एकदा गडा. उत्कृष्ट अशी चढ. 1 गुण तामटी तांड्याला द्या. सेकंड वर पडलेला आहे तो तामटी तांडा संघ. पाहूया काय करतो आपल्या या शेवटच्या काही कालावधीमध्ये.
पलीकडला.
एक बोनस, बोनस प्लस पॉईंट घ्या. या ठिकाणी पॅशन प्रोची कोणाची जर चाबी सापडली आहे, शेवटचे 5 मिनिट, चालू सामन्याचे शेवटचे 5 मिनिट हा गुणाचा दावा करतोय पंच काय सांगतात ते पहा. खाली आत. या ठिकाणी पॅशन प्रो मोटरसायकलची चाबी सापडलेली आहे, कोणाची असेल तर याकडून घेऊन जा पंच कमिटीकडून. शेवटचा काही कालावधी या चालू सामन्याचा.
पॉइंट रायडर शेप आहे, रायडर शेप आहे, रायडर शेप.
उत्कृष्ट अशी रेड, पंचांचा इशारा अंतिम आता. रायडर साहेब, रायडर साहेब, चला रायडर साहेब. शेवटचे 4 मिनिट, चालू सामन्याचे शेवटचे 4 मिनिट. आणि याच्यानंतर होणारा सामना काकडदाबा वर्सेस राजदरी. काकडदाबावाले तुम्ही फक्त ग्राउंडवर या, विजय करायची माझी जिम्मेदारी राहिली. सेंटर मधून लात मारून पॉईंट काढण्याच्या प्रयत्नामध्ये,
बोनस कुठे भेटेल पाहिजे?
परंतु उत्कृष्ट अशी पकड झाली आहे या ठिकाणी.
आता आलं ना ते, आता आलं
शेवटचे 3 मिनिट, चालू सामन्याचे शेवटचे 3 मिनिटं. पाठलाग करून पॉईंट काढण्याच्या प्रयत्नामध्ये तामटी तांडा पिछाडीवर पडलेला आहे. काय करावं लागेल ते बघा. पंच सांगतायत की 2 पॉईंट तामटी तांडा. याच्यानंतर Rajdari versus Kakadaba, Rajdari versus Takali, Rajdari versus Sengaon या तिन्ही संघांनी फक्त जे राजदरी सोडून आहे तर त्यांनी ग्राउंडवर या.
तिन्ही संघांनी तयार राहा. कॉर्नर मधून पॉईंट काढायचा प्रयत्न केला होता, परंतु उत्कृष्ट असं शेवटचे 2 मिनिटं, चालू सामन्याचे शेवटचे 2 मिनिट बाकी आहेत. इकडे टच बंद केली आहे तामटी तांड्याने. पाहूया काय करताय आपल्या संघासाठी ते. नाही आले त्याला बाद करू. काकडदाबा असले कोणी असले तरी नाही आले बाद करून टाकायचं. आता आता लय रात्र झाली, लय टीमा झाल्या, आता आपल्याला कसं झालं एवढ्याच. आपल्याकडे 7 इनाम आहे, 7 टीमा लागतात, त्याच्यावर काय घेणं नाही. आले तर आले, नाही तर नाही. इतकी वेळेस आपल्याला गरज होती, आता त्याला गरज पडली पाहिजे. हो, कोणी असो. विठ्ठल टुमणी या लगेच म्हणा तुम्ही बी. शेवटचा 1 मिनिट, चालू सामन्याचा शेवटचा 1 मिनिट.